9 ऑगस्ट 2024 आज युनोने ठरवलेल्या असा विश्व आदिवासी दिवस या दिवसानिमित्त आदिवासी सांस्कृतिक भवन सालेकसा या ठिकाणी हा विश्व आदिवासी दिवस साजरा करण्याकरिता या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. तरी
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सालेकसा येथील आदिवासी मूलनिवासी सांस्कृतिक भवन या ठिकाणी आहोत आणि आज या ठिकाणी 9 ऑगस्ट जागतिक मूलनिवासी दिवस चे औचित्य साधून आदिवासी मूलनिवासी बंधूंनी झाडे लावले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ते कार्यक्रम कशा प्रकारे होते, त्या कार्यक्रमाची रूपरेखा कशाप्रमाणे होती आणि आदिवासी मूलनिवासी यांच्यामध्ये काय फरक आहे आणि कोणी फूट टाकलेली आहे, अशा अनेक विषयावर आपण आदिवासी बंधू, मूलनिवासी बंधू यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपण करत असताना असे सांगितले की मूलनिवासी आणि आदिवासी यांच्यामध्ये कुणीतरी फूट टाकण्याचा षडयंत्र केलेलं आहे. तर कुणी षडयंत्र केलं आहे आणि आदिवासी आणि मूलनिवासी यामध्ये काय फरक आहे?
बरं, मी बोलताना सर्वप्रथम मी माझे नाव सांगतो. मी सुरेंद्र डोंगरे, सालेकसा. मी एक शिक्षक आहे. जागतिक संघटनेने विश्व मूलनिवासी दिवस हा जो दिवस 9 ऑगस्टला विश्वात साजरा करण्याचे जे ठरवलेले आहे, त्यामध्ये आम्ही भारताचे लोक SC, ST, OBC, NT, DNT, minority आणि कन्व्हर्टेड जे लोक आहोत ते आम्ही मूलनिवासी आहोत. कारण शब्द इंडिजिनियस आहे, ट्रायबल शब्द नाही. मूलनिवासी दिवसाचा अर्थ होते इंडिजिनियस. तर भारतात ज्या लोकांची व्यवस्था आहे त्या लोकांनी या मूलनिवासी दिवसाला आदिवासी हे दिवस नाव देऊन इथल्या आदिवासींना वेगळं करण्याचं काम केलेलं आहे. SC, ST आणि इतर OBC पासून आदिवासींना वेगळं करण्याचं काम केलं आहे आदिवासी दिवस संबोधून. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हे मूलनिवासी दिवस असताना केवळ भारतात आदिवासी दिवस का बोललं जाते? सेग्रिगेशनचा मामला आहे आदिवासींच्या. तर यामागे इथल्या ज्या लोकांची व्यवस्था आहे त्या लोकांनी हे आदिवासींना वेगळं करण्याचं काम केलेलं आहे, असं आमचं म्हणणं आहे.
तर आदिवासी आणि मूलनिवासी यांच्यामध्ये काय फरक आहे?
आदिवासी आणि मूलनिवासीमध्ये फरक काहीच नाही आहे. आम्ही मूलनिवासी आहोत, आदिवासी ही हे मूलनिवासी आहेत. आदिवासी आणि इतर SC, ST, OBC हे सुद्धा मूलनिवासी आहेत. मग केवळ आदिवासी असं नाव देऊन त्यांना या लोकांपासून वेगळं करण्याचं काम केलेलं आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
म्हणजेच आपलं बोलणे असं आहे की फूट डालो राज करो हे आपल्यासोबत करण्यात आलेले आहे.
अगदी सत्य.
त्यासोबतच आपल्यासोबत आहेत वासुदेवजी घरत. काय म्हणाल साहेब, आज या ठिकाणी जागतिक मूलनिवासी दिवस आपण साजरा केलेला आहे, त्या प्रसंगी आपण काय बोलाल?
जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्तानं मी वासुदेव भिकूजी गरत, पिपरिया, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र. मी अतिशय दुर्गम नक्षल क्षेत्रात राहत असून आज माझा जो समाज बांधव आहे तालुका स्तरावर हा एकदम मागासलेला आहे. तर त्यांच्या विकासाकरिता किंवा या क्षेत्राच्या विकासाकरिता आम्ही सर्व समाज बांधवांना एकत्रित आणून सगळ्यांना या जागतिक दिवसाचं महत्त्व समजून सण आम्ही या सांस्कृतिक भवनमध्ये आज आमच्या दोन चार मिटिंगा झाल्या. त्यानंतर या दिवसाचे आमचं निमित्त साधून आज कार्यक्रम आयोजित केला आणि आज त्या कार्यक्रमानिमित्त वृक्षारोपण आणि महापुरुषांचे आम्ही पूजन करून सण कार्यक्रम साजरा केला.
काय म्हणाल, आज आदिवासी दिवस साजरा करण्यात आलेला आहे, त्या प्रसंगी?
माझे नाव रोशनजी मरसकोले, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे गोंदिया जिल्हा अध्यक्ष. मी या संघटनेशी काम करतो आणि आज सालेकसा तालुका सांस्कृतिक भवन इथं विश्व आदिवासी दिवस हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. तर मी या कार्यक्रमाबद्दल असं बोलणार आहो की जे आज कार्यक्रम आम्ही घेतलो, विश्व आदिवासी दिवस हा संपूर्ण 193 देशात आपल्या आपल्या पद्धतीनं पूर्ण मूल निवासी समाज हा साजरा करत आहे आणि आपल्या भारत देशात 550 जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या संघटनेमार्फत हा कार्यक्रम साजरा करत आहेत. तसेच या कार्यक्रमाला जे काही आदिवासी समाज संघटना आहेत तेही साजरा करत आहेत आपल्या आपल्या पद्धतीनं आणि भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा यांनी या कार्यक्रमाला मोठ्या रूपाने साजरा करत आहे आणि हा तसेच बिरसा ब्रिगेड या संघटनाही या कार्यक्रमाला साधून मोठ्या प्रमाणात आपल्या देशात जागृती झाल्या पाहिजे मूलनिवासी दिवस म्हणून आणि आपल्या लोकांपर्यंत जागृती गेल्या पाहिजे की येणारे जे घडामोडी आहेत आणि आदिवासी किंवा मूलनिवासी समाजावर जे जे अन्याय आणि अत्याचार होतात, ज्यांचे हक्क आणि अधिकार जे शासन, जे व्यवस्थावादी सरकार आहेत ते हिसकावून घेतात, त्यांच्या विरोधात आम्ही हा कार्यक्रम आपल्या लोकांपर्यंत जागृती निर्माण व्हावी आणि त्यांच्या विरोधात आपण कार्य करू असं हा हा ह्या कार्यक्रम घेण्याचा एक मात्र उद्देश आहे आणि आपली संस्कृती टिकवून राहिली पाहिजे, हा त्यामागचा एक उद्देश आहे.
त्याचप्रमाणे आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादीचे युवा नेता नितेश गावड. काय म्हणाल, आपण आज मूलनिवासी दिवस साजरा केला, वृक्षारोपण केलेलं आहे. काय काय म्हणजे आज ऍक्टिव्हिटीज करण्यात आलेली आहे वृक्षारोपण सोबत?
आज जागतिक आदिवासी दिवसानिमित्त सर्व समाज बांधव तालुक्यातील आपण तालुका स्तरावर आमचं आदिवासी सांस्कृतिक भवन आहे मागं, त्याच ठिकाणी आमचे प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजाचे कार्यक्रम होत असतात प्रत्येक वर्षी. आणि या ठिकाणी आम्ही सकाळपासूनच आमचं असं की सर्व जे आहे सदस्य आहे त्यातलं ते आपल्या घरून किंवा कुठूनही एक पेड आणायचं आणि या ठिकाणी वृक्षारोपण करायचं आणि वृक्षारोपण झाल्याच्या नंतर मग आपलं जे काही जागतिक आदिवासी दिवस आहे ते साजरं करायचं. तर आम्ही सर्वात आधी वृक्षारोपण केलं. त्याच्यानंतर मध्ये महापुरुषांच्या फोटोला नमन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाला सर्व जे महानुभाव आहेत त्यांनी आपापले मत या ठिकाणी व्यक्त केलं आणि याच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण देश आणि जे काही वर्ल्ड मधले जे काही आदिवासी बांधव आहेत त्यांना या दिनानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि क्षेत्रातील सर्व जनतेला सुद्धा आदिवासी दिवसानिमित्त शुभेच्छा देतो.